आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो, नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आज आपण सरकारी कर्मचारी आणि अधिकारी यांच्या संदर्भात 10 सप्टेंबर 2025चा एक महत्त्वाचा असा शासन निर्णय जाणून घेणार आहोत. या शासन निर्णयामध्ये सरकारी कर्मचारी आणि अधिकारी यांच्यासाठी काही महत्त्वाच्या अशा सूचना दिलेल्या आहेत. या सूचना नेमक्या कोणत्या आहेत ते या शासन निर्णयाच्या माध्यमातून आपण जाणून घेऊया. अशाच प्रकारचे विविध शासन निर्णय, शासनाचे परिपत्रक जाणून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या निमित्ताने करतो आहे. आता आपण जाणून घेऊया शासनाचं परिपत्रक काय आहे ते. शासकीय अधिकारी व कर्मचारी यांनी कार्यालयात असताना आपले कार्यालयीन ओळखपत्र दर्शनी भागावर लावण्याबाबत शासन परिपत्रक सामान्य प्रशासन विभाग क्रमांक संकीर्ण 2014/प्रक्र 16/18 र व का दिनांक 7/5/2014 द्वारे सूचना देण्यात आल्या होत्या. शासन परिपत्रक सामान्य प्रशासन विभाग क्रमांक संकीर्ण 2014/प्रक्र 16/18 र व का दिनांक 10/10/2023 द्वारे उक्त सूचनांचा पुनरुच्चार करण्यात आला. असे असतानाही काही शासकीय अधिकारी कर्मचारी हे कार्यालयात असताना आपले कार्यालयीन ओळखपत्र दर्शनी भागावर लावत नाहीत असे निदर्शनास आले आहेत. म्हणून आता पुढील प्रमाणे सूचना देण्यात येत आहे. राज्यातील सर्व शासकीय कार्यालयातील अधिकारी व कर्मचारी यांनी कार्यालयात प्रवेश करताना आणि कार्यालयात असताना आपले कार्यालयीन ओळखपत्र दर्शनी भागावर लावावे. कार्यालयात प्रवेश करताना आणि कार्यालयात असताना आपले कार्यालयीन ओळखपत्र दर्शनी भागावर न लावणाऱ्या शासकीय अधिकारी कर्मचारी यांच्या विरुद्ध शिस्तभंगाची कार्यवाही करण्यात येईल. वरील परिच्छेद 3 मध्ये निर्दिष्ट केलेल्या सूचनांची अंमलबजावणी करण्याची जबाबदारी संबंधित कार्यालय प्रमुख, विभाग प्रमुख यांची राहील. हे शासन परिपत्रक महाराष्ट्र शासनाच्या www.maharashtra.gov.in या वेबसाईटवर उपलब्ध करण्यात आले असून त्यांचा संकेतांक आपल्याला या स्क्रीनवर दिसतो आहे. हे शासन परिपत्रक डिजिटल स्वाक्षरीने साक्षांकित करून काढण्यात येत आहे. अशा प्रकारचं हे राज्य शासनाच्या सामान्य प्रशासन विभागाचं महत्त्वाचं असं परिपत्रक आहे. 10 सप्टेंबर 2025 सामान्य प्रशासन विभागाचं हे परिपत्रक आपण या ठिकाणी जाणून घेतल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.